महाराष्ट्राचा सह्याद्री तसा राजकारणातला सह्याद्री म्हणून शरद पवार यांना ओळखलं जातं, तर दुसरीकडे अनेक लोक त्यांना वेगवेगळे नावं देतात. पंढरीचा विठ्ठलही राजकारणातला त्यांना म्हणतात, तर काही ठिकाणी त्यांना जाणता राजाही म्हणतात. कितीतरी विशेषणं अपुरे पडतील असं त्यांचं व्यक्तिमत्व सजवलं जातं. पण अशा सगळ्यांमध्ये गेल्या काही दिवसांचा जर आपण आढावा घेतला किंबहुना काही वर्षांचा जर आढावा घेतला तर त्यांचं राजकारण कुठे ना कुठे घसरत चाललंय का अशी प्रतिमा तयार व्हायला लागली. आणि जेव्हा अजितदादा पवार यांनी भूमिका स्पष्ट केली, राष्ट्रवादीतून बाहेर निघाले, तेव्हा मात्र आता ajit pawar फसले असं अनेक ठिकाणी बोललं जाऊ लागलं होतं. कारण महाराष्ट्राच्या राजकारणावर sharad pawar यांचं पूर्णपणे वर्चस्व आहे, त्यांची पकड आहे. स्थानिक पातळीवरचं राजकारण कसं हाताळायचं याची खुबी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आता अजितदादा यांचा प्रवास खडतर असणार आहे. फार तर त्यांना परत येता येईल किंवा मग घरीच बसावं लागेल असंही बोलण्यात येऊ लागलं. पण आताची जर समीकरणं पाहिली तर अजितदादांनी जे जे डाव टाकलेत, म्हणजे लोकसभेचा एक डाव फसला तो सोडला तर बाकीचे सगळे डाव त्यांची कुठे ना कुठे मर्मी लागलेले आहेत, जागेवर लागलेले आहेत. आणि त्या सगळ्या डावामध्ये, त्या सगळ्या जाळ्यात आता sharad pawar कसे फसत चालले, हे डाव नेमके कसे टाकले जात आहेत, या डावाचा सारथी कोण आहे, कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून अजितदादा गोळी मारताय आणि ती गोळी कोणाकडे जाते आणि कोणाला बसते, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता जेव्हा केव्हा आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करतो, आताच्या घडीला जर आपण विचार केला तर sharad pawar यांच्यापेक्षा मोठा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत नाही, वयाने, अनुभवाने. पण आता या सगळ्या समीकरणात कुठे ना कुठे त्यांचं राजकारण जे आहे ते पिछाडीवर जायला लागलं. आता साहजिकच लोकसभेचा निकाल लागला, महाविकास आघाडीला जितक्या जागा पाहिजे होत्या त्याच्यापेक्षा जास्त जागा त्यांना मिळायला अनपेक्षित निर्णय लागला. sharad pawar म्हणाले होते की जवळपास 30 ते 35च्या मध्ये आम्हाला जागा येईल. अर्थात त्यांना 31 जागा मिळाल्या, पण नंतरचे सगळे डाव हे उलटे बसायला लागले आणि ते डाव येणाऱ्या काळात हे डाव पुन्हा किती जिवारी लागणार आहे आणि नेमके लोकसभेनंतर कोणते डाव खेळलेत आता त्याची आपण थोडीशी चर्चा करूया. म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, नाशिकचं जे काही राजकारण आहे, नाशिकचं राजकारण पाहत असताना लोकसभेचा उमेदवार कोणता द्यायचा हा तिढा तिथला सुटत नव्हता. शेवटी छगन भुजबळ यांनी तिथून माघार घेतलं. आता माघार घेण्याचे वेगवेगळी कारणं आहेत, तुम्हाला इच्छा असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ करू. पण सध्यापुरतं हे सांगू शकतो की तिथून त्यांनी माघार घेतल्यानंतर आगामी काळात जेव्हा केव्हा राज्यसभेची संधी येईल तेव्हा छगन भुजबळ यांचं नाव पुढे येईल असं बोललं जात होतं. आता तिथून त्यांनी माघार घेतली, त्यानंतर तिथून गोडसे उभे राहिले, गोडसेंचा पराभव झाला आणि ह्या सगळ्यामध्ये महाविकास आघाडीचा तिथून विजयी झाला. आता याच्यानंतरची जी समीकरणं होती निश्चित स्वरूपात कुठे ना कुठे बदलणारी होती असं दिसत होतं, कारण सुनेत्रा पवार ही बारामतीतून पडलेल्या होत्या. अशामध्ये प्रफुल्ल पटेलांनी राज्यमंत्रीपद नाकारलं होतं, त्यांना कॅबिनेट मंत्री पाहिजे होतं. अशामध्ये छगन भुजबळ नाराजीच्या गर्तीत अडकलेत असं बोललं जाऊ लागलं. पण नंतरची समीकरण आपल्या लक्षात घ्यावे लागेल की राज्यसभेवर सुनेत्रा पवार गेल्यानंतर ही छगन भुजबळ ठाम राहिले. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महायुतीतले ते भाग असूनही मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात त्यांनी घेतलेली भूमिका आणि या सगळ्यांवर अजितदादानं ठेवलेलं मौन सगळ्यात महत्त्वाचं ठरतं, कारण ओबीसी आणि मराठा समाजाच्या कोणत्याही गोष्टीवर मौन ठेवणारे मोजके नेते आहेत, त्यामध्ये शरद पवार आणि अजितदादा पवार फडणवीस हे येतात. आता अजितदादा असेल किंवा शरद पवार असेल आणि फडणवीस असेल, यांच्या जातीय समीकरणाचे कारण आहेच, पण सोबतच कोणत्याही एका जातीकडून जर बोललं तर दुसरा समाज हा आपल्यावर नाराज होईल आणि मतांवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, म्हणून ते आतापर्यंत बोलत नव्हते. पण त्याच्यानंतर अजितदादांनी आपल्या छगन भुजबळांनाच पुढे केलं. बारामतीत सभा झाली. बारामतीत सभा झाल्यानंतर ते बैठकीला का आले नाहीत विरोधी पक्ष, त्यातल्या शरद पवार साहेब का आले नाहीत, किंवा बारामतीहून फोन आला आणि विरोधकांनी बैठकीला यायला टाळलं, अशा स्वरूपात टीका केल्या. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ते शरद पवार यांना भेटायला गेले. आता शरद पवार यांना भेटायला गेल्यानंतर ते तिथं थांबले, जवळपास 1 ते 1.5 तास त्यांना वेटिंगलाही थांबावं लागलं अशी चर्चा आहे. आता आतमध्ये निश्चित काय झालं हे कोणालाही आपल्याला माहीत नाही, पण जवळपास 1-1.5 तास जी चर्चा झाली ती नक्कीच एका विषयांवर झालेली नसावी असा एक अंदाज आहे. पण आता या सगळ्यांमध्ये ते बाहेर येऊन पुन्हा पत्रकार परिषद घेतात आणि असं सांगतात की शरद पवार साहेबांनी या सगळ्यावर मौन तोडलं पाहिजे. मौन तोडलं पाहिजे याचाच अर्थ काय की त्यांनी काहीतरी स्टँड घ्यायला पाहिजे, बैठक बोलवायला पाहिजे. याचा जर अर्थ नीट समजून घेतला तर त्यांना काहीतरी स्टेटमेंट द्यावं लागणार आहे. काहीतरी स्टेटमेंट म्हणजे एक तो ओबीसी बांधवांकडून स्टेटमेंट जाणार असेल किंवा मराठा समाज बांधवाकडून. आता कोणतंही स्टेटमेंट दिलं तरी कोणता तरी एक समाज त्यांच्यावर नाराज होईल आणि तेच महायुतीला विशेष करून अजित पवारांना पाहिजे, कारण कुठे ना कुठे महायुती मराठा समाज बांधवांच्या टार्गेटवर काही प्रमाणात का होईना दिसते. आता दुसरी राष्ट्रवादी जी आहे शरद पवारांची ती देखील टार्गेटवर यावी कोणत्या ना कोणत्या समाजाची, यासाठी आता हा डाव खेळला गेला आहे. सोबतच नंतर सुनेत्रा पवार ह्याही भेटायला गेल्या आहेत मोदी बागेत, अशी चर्चा सुरू झाली. जवळपास त्या बराच काळ तिथं होते, 1-1.5 तास. तिथं नेमकी काय खलबत्त झाली याबद्दलही चर्चा आहे. पण नंतर पुन्हा बातमी येते की शरद पवार आणि सुनेत्रा पवार यांची बैठकच झाली नाही, यांची चर्चाच झाली नाही. म्हणजे एक चर्चेचं जाळं विणायचं, त्या जाळेमध्ये नंतर स्टेटमेंट द्यायचे पत्रकार परिषद घेऊन, आणि ती पत्रकार परिषदेत दिलेले स्टेटमेंट असे द्यायचे की त्यामध्ये पवार साहेबांना बाहेर येऊन काही ना काही स्टेटमेंट देणं गरजेचं वाटायला लागेल. आता या सगळ्यामध्ये पवारांची झालेली कोंडी काय असेल शरद पवारांची, की आज जर ते बोलले नाही तर त्यांचा फायदा आहे आणि नाही बोलले म्हणजे बोलले तरी तोटा आहे, नाही बोलले तरी तोटा आहे. जर आज शांत राहिले तर कदाचित येणाऱ्या काळात त्यांना मतांची बेरीज चांगली आखता येऊ शकते किंवा बिघडू शकते, पण जर बोलले तर निश्चित त्यांच्या हातातून जी काही बेरजेची गणित आहे, मतांची बेरीज आहे, ती सगळी निसटू शकते. आणि हा जो डाव टाकलेला आहे अजित पवार गटाने तो अफलातून डाव टाकलेला आहे. जवळपास या सगळ्या समीकरणात जर आपण पाहिलं तर लोकसभेनंतर आणि विधानसभेपर्यंत म्हणजे अजून 90 दिवसानंतर हा डाव आणखी रंगणार आहे आणि यामध्ये sharad pawar आणखी गुंतत जाणार आहे असं दिसतंय. आता खरोखरच sharad pawar यात गुंततील असं वाटतंय का, की वस्ताद आपला डाव पुन्हा दुसरा टाकतील? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.